मी जाणारच नाही. ते एक आले, ते रडत आले आणि तसेच गेले. जरा हसायचं तुमचं, मी कधी रडत नाही अशी.
अगं काय पाहते तिकडे? हे पहा.
कल्याणमस्तु शुभं भवतु मंगलम.
हा द्वारकाधीश सपत्नीक आपल्या
अखंड क्रीडे मंडित सौभाग्यवती भव. मनातील इच्छा पूर्ण होती.
सुस्वागतम सुस्वागतम.
हा, स्वागत.
सांप्रत या द्वारकेमध्ये हा द्वारकाधीश आपलं स्वागत करतोय.
हा
आसनस्थ व्हा.
देवा, आपण ज्याप्रमाणे सांगितलं आणि याच्यासाठी या आसनाचा आस्वाद घेण्यासाठी मी तत्पर ठरतोय.
काय भाग्य आहे आपलं पहा.
मी एवढे आनंदित झाले ना, एवढे आनंदित झाले मी, आनंदामुळे काय बोलावं हे सुद्धा सुचत नाही मला. एवढे आनंद, कारण
काय खरी गोष्ट, काय बोलावं सुचत नाही. तुमचं बायकांचं आणखी आहे, नवऱ्याजवळ जास्त बोल, दुसरा कोणाला की तुमच्याकडनं सुचत.
असं म्हणू नका, तशीच वेळ आली तर मी कोणाही बरोबर बोलू शकते. हा,
द्वारकाधीश देवराज इंद्र स्वस्थानाचा त्याग करून सांप्रत या द्वारकेपर्यंत आला आहे.
मनाच्या ठिकाणी असंख्य प्रश्नाची प्रश्नावली, विचारांची विचारावली वाढू लागली.
असे कोणते प्रश्न?
सांप्रत आज या द्वारकेमध्ये आपण कोणत्या कारणासाठी?
हा हो, यालाही कारण आहे.
असं कोणतं?
मी जो इथं आलोय ना तो फार मोठ्या कामासाठी आलो आहे.
देवराज,
हा हो,
तुमच्यापर्यंत.
ऐकण्याची जिज्ञासा निर्माण झाली, कारण माझा उत्सुक झाले.
हम्म,
सांगा.
कारण कसं आहे, तुमचे पराक्रम, काय तुमची योग्यता, काय तुमची ख्याती कीर्ती,
हा?
आता पाहिलं, आता बोल, आता बोल. अगं देवराज सुद्धा सांगतोय माझ्या पराक्रमाची महती.
हो, तुम्हाला जे हवं तेच चाललंय, बोला तुम्ही.
तुमची ख्याती कीर्ती मी ऐकली.
बायकांना ना नवऱ्याचं कौतुक असत.
कोण?
बायकांना नवऱ्याचं कौतुक असत.
ऐकूया.
द्वारकाधीश, तुमची ख्याती कीर्ती मी ऐकली आणि इथपर्यंत आलोय, पण काय झालं, तुमची ख्याती कीर्ती मर्यादित राहिली आहे.
हा, काय झालं?
ही मर्यादित राहिली आहे, फक्त द्वारकेपुरती मर्यादित आहे.
काय ग?
तुमचा वजन
होय ग.
जरा जरा जरा
56 कोटी यादवांपुरता मर्यादित राहिलंय. नपेक्षा तुम्हाला कोणी विचारत नाही हो, म्हणून मला इथं यावं लागलं.
होय आता तेच सांगत असते मी. होय ग, काय
आता तू सांगतेस माझ्या पतिदेवांना सर्व काही विश्व ओळखते, तू आता सांगतेस
होय नुसते ओळखतात, पण काय नाही, जाऊ दे आता त्यांचं ऐकूया.
म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार फक्त द्वारकेपुरता मर्यादित मी आहे.
हा होय, याच्यासाठी मी तरी एकाच सांगेन, आपलं नाव लौकिक होणं गरजेचं आहे.
हा, अजूनही नामलौकिक
विख्यात द्वारकाधीश बलराम दादा तरी आहे हे लोकांना कळणं गरजेचं आहे, लोकांच्या
देव अगं कुणीतरी आहे,
आता काय तुम्ही हे
निदर्शनास येणं गरजेचं आहे.
कुणीतरी आहे.
देवराज म्हणताय तर आम्ही काय बोलायचं?
अगं एरवी तू माझं गुणगान गात असते,
हो, पण देवराज आहेत ते आणि त्यांच्यासमोर मी असं बोलणं बरोबर नाही.
अर्थात तुम्ही हो,
म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार फक्त द्वारकेपुरता मी मर्यादित आहे.
पण तुम्ही लोकांच्या निदर्शनास येणं गरजेचं आहे
त्रिखंडात माझी ख्याती किती व्हायला हवी आहे.
आणि याच्यासाठी आपण केवळ कर्तव्य दक्ष राहणं गरजेचं आहे.
कर्तव्य
राजहिताचं कंकणाधिराज्य केला आहात.
बोलण्याचा मलिदार आमच्या ध्यानी आला नाही असं म्हणलं
एकच तुमच्यावर मी जबाबदारी सोपवण्यासाठी आलोय, जेणेकरून या विश्वात
माझ्यावर. आता बोल.
हा
देवराज इंद्र सांप्रत आमच्यावर जबाबदारी टाकणार म्हणजे त्या योग्यतेचा माणूस हवा.
हा, मी मोठी भाग्यवान, तुम्ही माझे पती म्हणून.
वा,
होय तर
वेळ आला की तुम्ही परत नाही.
तसं नाही, पण ती जबाबदारी काय आहे ते ऐकू आपण.
मग याच्यासाठी द्वारकाधीश तुम्ही एकच करा,
हा
काय करायला
जेणेकरून जननिदर्शनाला तुम्ही याल आणि याच्यासाठी तुम्ही अश्वमेधाला प्रारंभ करा.
याच्यासाठी अश्वमेधाला मी प्रारंभ करावा, मग मी त्रिखंडात माझी ख्याती किती होणार?
होय, जननिदर्शनास याल.
काय ग,
काय ग काय, जरा इकडे या. ते काय अश्वाचं सांगतात ना, ते अश्वाचं वगैरे काही नादी लागू नका आता तुम्ही, कारण या अश्वामुळे सगळं
कशाला हेच बोलतोय, हेच बोलतोय.
हा? पण
काहीतरी नवरा करायला गेला काय होणार?
मी फक्त हे सांगितलं गंमत म्हणून, उगं वेगळं सांगायचं.
आणखी काय?
ते सांगतात ते तुम्ही कराच.
वा,
आजपर्यंत तुमची ओळख अशी मर्यादित राहिली ना.
असं असं म्हणून तू भावनेच्या भरात बोल,
हा, ते पण तेच सांगतायत, भावनेच्या भरात बोलते, नंतर तुम्ही थंड होता, मी शांत होते.
तू बोलतेस आणि नंतर मग परत
पण काय होतं माहिती, जरा इकडे या, आवेश जरा थांबा इकडे.
आवेशानं ज्या ज्या वेळी
मी काय म्हणते, ते जसं म्हणतायत ना काहीतरी अश्वमेध, हा मग कराच तुम्ही.
काय सांगते?
कारण कसं होतं माहित आहे, बघायचं तेव्हा तुमची आदळआपट आणि नाव गोपाळकृष्णांचं,
हो, हे बरोबर.
हे बरोबर म्हणजे ते कसं.
आतापर्यंत काय का सुरांना मी मारिलं आणि जय जय काय त्याचा, जय जय काय
हो हो ना, काही असुरांना मारिलं, नाव सांगू नका.
नाव नाव सांग, नाव सांगणार.
हा सांगून ठेवते, माझी शपथ आहे तुम्हाला.
होय होय, नाव मी सांगणार, पण काही काय ग एवढी तुझ्या पण तेवढे लक्षात राहणार नाही नंतर.
हा तेच ना, तेच ना. आणि लक्षात सगळी राहिली तर उगाच ती गोंधळ होतो तुम्ही.
होय, हा त्यानं सगळा गोंधळ घातला.
हो मग तुमचं नावच नाही हो.
तुमचं नावलौकिक होणं गरजेचं आहे.
हो
याच्यासाठी आपण अश्वमेध करण्यासाठी इच्छुक आहात की नाही?
काय करू काय माहितीये, कुठचीही गोष्ट करताना बायकोला विचारायला हवं, नाहीतर काय माहितीये, नवरा एकदा खड्ड्यात पडला तर मग म्हणणार मी सांगत होते ना, हे करू नका.
काय करू म्हणजे? हो विचारायला हवं, पण विचारून बाहेर गेल्यावर ते करायला हवं, नाही तर आणखी काहीतरी करून येईल.
तुझ्यासारखी बायको जर पाठीशी असेल खंबीरपणे, अगं अश्वमेध का अश्वमेध करा.
हा तसं नाही, आता हे मनावर घ्या तुम्ही.
घेऊन काय रे?
अहो एवढे तुम्ही असे बलाढ्य आणि तो अश्व.
पण मला संशय तुझा येतो, तू बलाढ्य असं म्हणते मग परत हळू बोलतेस.
काय? हो, कारण आहे त्याला, कारण आहे त्याला, कारण आहे, याचं कारण आहे, याचं कारण आहे.
तू आधी सांगितलं नाहीस ना.
तुम्ही जे बोलता ना ते कधी करतच नाही
काय सांगतेस?
म्हणून. आणि हा आवेश असा थंड करू नका. मला सुद्धा वाटतं ना माझ्या नवऱ्यानं असं मोठं व्हावं, पण काय होतं माहितीये, तुम्हीच सांगता मी मोठा मोठा, बघायला गेलं तर काय
हा हा झालं झालं, मोठा मोठा म्हणते आणि काहीच नाही म्हणते.
तसं नाही, तसं नाही. म्हणजे गोपाल कृष्ण सगळे
ते काहीच नाही म्हणता ना, ते हातवारे करतेस ना, मी बरोबर गणित होतो.
तेव्हा तेव्हा काय यांना जरा सांगा, जरा सांगा यांना आमच्या.
द्वारकाधीश,
हा
हा अहो
आणि याच्यासाठी तुम्ही
याच्यासाठी हा हो
जरा ऐका.
अश्वमेध करणार आहात का?
ठरला विचार.
कोणता?
ज्या प्रमाणात तुम्ही सांगत असाल आणि जर माझी पत्नीचा इलाज दुजोरा असेल, नाही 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 नाही, काय माहितीये, माझं नाव व्हायला व ही जास्त इच्छा आहे आणि बायकोची जर इच्छा असेल तर ते नवऱ्यानं केलं, ते केलंच पाहिजे.
हा, तुमचं काहीच नाही. मग कसं आहे? हा हा, म्हणजे बरोबर आहे, ती अर्धांगिनी आहे. पतीचा अर्धांग म्हणजे अर्धांगिनी, ते विकलांग पडता उपयोगाचं नाही.
बरोबर आहे. मग ठरला विचार.
मग याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
उपाय योजना विचारूच नका.
हो, म्हणजे अश्वाचं काय?
अश्व काय अश्व आमचा अश्व आहे
अश्वशाळेतील अश्व उपयोगाचे नाही.
ते नको. काय
काय
याच्यासाठी
तो अश्व नको म्हणताय.
तेच सांगते, अजून तुम्हाला ते काही माहिती नाही, ते माहिती करून घ्या. हा
अगं तू जर सांगशील ना तर सर्व मी माहीत करून घेईन.
हा
तू पाठीशी ठाम उभी राहा.
मी आहे पाठी, तुम्ही पुढे ऐका.
असं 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 काय कायचं आहे, पाठीशी आहे पाठीशी आहे म्हणणार आणि मग
हो अश्वापर्यंत आलो, कोणता अश्व?
अश्व
अश्व हा तुमच्या
हा
म्हणजे आमच्या अश्वशाळेतील अश्वाची गरज नाही.
अश्वशाळेतील नको आहे. याच्यासाठी दैविक अश्व असणं गरजेचं आहे.
वा, पण दैविक अश्व आम्हाला मिळणार कुठून?
तर का तो दैविक अश्व असेल? हा, चिंता करण्याची गरज नाही. त्याला इंद्र स्वस्थानाचा दान करून येऊ शकतो, तो केवळ कार्य पूर्ततेसाठी अश्व देऊ शकत नाही की का?
वा, धन्यवाद.
चिंता करू नका, अश्वाला बरोबर घेऊनच आलोय.
अरे वा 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 वा,
बाहेर आहे, जरा थांबा.
आत्मविश्वास समजलं.
मी बोलली ना लक्ष्मी.
थांब, अरे थांब. स्थिरम पवित्रम, स्थिरम पवित्रम, स्थिरम पवित्रम.
हा दैविक अश्व आहे, पण तुझा माझ्यावर विश्वास नाही, त्यांचा माझ्यावर किती विश्वास पाहिलं.
नाही असायलाच हवं, कारण सगळं काय नवऱ्याचं ते बायकोलाच माहिती असतं, त्याच्यामुळे किती विश्वास ठेवायचा.
अश्वाला घेऊनच आले,
पण आता तुम्ही मागे येऊ नका. जर देवराज इंद्र आपल्याला जर असं सांगत असतील तर आपण सुद्धा काही कमी नाही.
मुळीच नाही करायला नाही, फक्त तुझ्यासाठी हे मी करणार आहे. कारण माझं नाव झालं तर तुझं नाव होणार.
द्वारकाधीश हा दैविक.
अश्व आता याला केव्हा तुमच्या स्वाधीन घेऊन अश्वमेधाला प्रारंभ करा.
करणारच.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अश्व मी तुमच्या जवळ दिलाय, पण याच्या मस्तकी पत्रिका रेखाटणं गरजेचं आहे.
आणखी काय?
आणि पत्रिका अशी रेखाटा जेणेकरून जिथं जिथं हा अश्व जाईल तो तो शिव शूरवीर राजमात्र या अश्वाला केवळ पाहिल, त्याच्या मस्तकावरील ती पत्रिका वाचेल त्यावेळी तेव्हा त्या आवेशाच्या भरात त्याचे मांस पूर्ण गावले पाहिजे, जेणेकरून त्यांच्या वीरतत्वाला दूषण देणं गरजेचं आहे.
हा वा शाबास.
न पेक्षा याला कुणी बंधन करणार नाही.
मग असं असेल तर हा अश्व आम्ही पृथ्वी निर्वेशाने सोडणार आहोत.
हा
याच्या माथी आम्ही पत्रिकाही तशीच लिहिणार आहोत.
हा
जो कोणी वीर असेल त्याला याला बंधन करावं, अन्यथा
दात दात तृण घेऊन शरण यावं.
काही हरकत नाही.
मग विलंब न करता लवकरात लवकर अश्वमेधाला प्रारंभ करा.
हा
हा याज्ञिक अश्व मी तुमच्या स्वाधीन करतोय.
काही हरकत नाही. अगं याला
आज ना, आज खरा भाग्याचा दिवस मला वाटला, कारण देवराज इथपर्यंत आले आणि तुमच्यावर ही जबाबदारी दिली.
आपण आता काय झालं?
अंगावर उर्फट मार.
योग्य त्याचा माणूस पण आनंदी आनंद आहे.
हो तेव्हा खरं ते आनंदी आहे.